हॅलो फ्रेंड्स, Sawali Career Point मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपला डे विशेष GKमध्ये आज आपण विचार करणार आहोत संत गाडगे बाबा यांच्याबद्दल. कारण आज तारीख आहे 20 डिसेंबर. थोर समाजसुधारक संत गाडगे बाबा महाराज यांची आज पुण्यतिथी आहे. तर आपण त्याच्याबद्दलचे थोडेसे GK knowledge घेऊ आज. संत गाडगे बाबा हे महाराष्ट्रातील थोर समाजसुधारक आणि संत होते आणि स्वच्छता चळवळीचे जनकसुद्धा होते. यांच्याबद्दल थोडक्यात ओळख घेऊ यांची आपण. काय ओळख आहे यांची? पूर्ण नाव, यांचं पूर्ण नाव संत गाडगे बाबा. यांचं मूळ नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर. यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876. जन्मस्थान शेळगाव, जिल्हा अमरावती, महाराष्ट्रामधलं. यांचा मृत्यू आजच्याच तारखेला 20 डिसेंबर 1956. यांचे कार्यक्षेत्र कोणते होते, कोणत्या क्षेत्रात त्यांनी कामं केले आहेत? हे एक समाजसुधारक होते. स्वच्छता, शिक्षण, अंधश्रद्धा निर्मूलन या क्षेत्रामध्ये यांनी काम केलेलं आहे. संत गाडगेबाबा यांचे विचार काय होते? स्वच्छता म्हणजेच ईश्वरसेवा असे विचार संत गाडगेबाबांचे होते. दारिद्र्य, अंधश्रद्धा, दारू, व्यसन याचा त्यांनी खूप विरोध केला. तर माणुसकी, सेवा, समता यावर त्यांचे खूप भर होते. देव मंदिरात नाही तर तो माणसाच्या सेवेत आहे असे बोलणारे संत गाडगे बाबा. समाजासाठी केलेले कार्य, यांनी समाजासाठी कोणते कार्य केले आहेत? तर गावोगावी स्वच्छता अभियान यांनी राबवले. भिक्षा मागून मिळालेल्या पैशाचा वापर त्यांनी शाळा निर्माण करणे, धर्मशाळा, गरिबांसाठी रुग्णालय, विहिरी तयार करण्यामध्ये त्यांचा काम केले. शिक्षणाचा त्यांनी प्रचार केला. जातीभेद व अंधश्रद्धेविरोधात जनजागृती त्यांनी केली. गाडगेबाबा यांनी यांनी संत गाडगेबाबा आणि स्वच्छता, स्वतः हातात झाडू घेऊन त्यांनी स्वच्छता केली. लोकांना सांगितले, आधी गाव स्वच्छ करा, मग देवाची पूजा करा. त्यामुळे त्यांना स्वच्छतेचे प्रणेते असे म्हणून म्हणतात. सन्मान व समृद्धी, यांना सन्मान कोणते आहे? संत गाडगेबाबा यांनी अमरावती विद्यापीठ यांच्या नावावर ठेवण्यात आलेलं आहे. गाडगेबाबा स्वच्छता अभियान सुरू करण्यात आलेले आहे भरपूरशा जागेवर. महाराष्ट्र सरकारचा संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता पुरस्कार देण्यात आलेला आहे. देत राहतात. परीक्षा दृष्टिकोनातून दृष्टिकोनाचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? संत गाडगे बाबा काय होते? स्वच्छता चळवळीचे जनक होते. यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 आणि जन्मस्थानसुद्धा लक्षात ठेवायचं आहे, शेळगाव, अमरावती. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. असाच नॉलेजफुल व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साथ जोडून ठेवा.